नमस्कार मंडळींनो, आजच्या व्हिडिओत तुमचा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत नवीन काय तर आजचा व्हिडिओ आपण संपूर्ण गावठी भाषेत करणार आहोत आणि स्पेशल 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 असा विषय आहे तो म्हणजे आता आपण हाव आपल्या वाड्यात आणि वाड्यात काय करताव तर आपल्या गुरांना आता आपल्याला नांगराला न्यायचं आहे, कारण आपल्याला पेरा करायचा आहे. म्हणजे आपल्या शुद्ध भाषेत सांगायचा म्हणजे पेरणी करायची आहे. तर आता गुरांना थोडीशी पेंड खालाय खायला घातलेली आहे आपण आणि आपल्याला ह्या व्हिडिओसाठी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी आणि हा सगळा सीन दाखवण्यासाठी आपल्या गुहागर तालुक्यातील वरवेली गावातली आपल्याला मदत भेटली आहे, ती म्हणजे आपले मित्र गणेश रांजाणे यांची. तुम्ही विचार करत असाल की ही व्हिडिओ गावठी भाषेतच का, तर गावठी भाषेला जेवढा गोडवा आहे ना तेवढा इतर कुठल्या भाषेला नाही. आणि पेरा करताना शेतकरी काय काय नक्की मेहनत घेतो, काय काय करतो, तो सगळा ह्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर आता आपण जाणार आहोत शेतावर, पण शेतावर जायच्या आधी बैलांच्या तोंडाला आपण टोपली बांधलेली आहेत काल, कारण इतर ठिकाणी कुठं तोंड घालायला नको म्हणून. आणि आता आपण त्यांच्या शिंगाला रशी बांधून आपण नांगराला जोडायला त्यांना नेणार आहोत. कारण मंडळी विषय असा घन आहे की आता शेतकरी शेती करतोय पण वाडीत एखादा कोणाचा तरी फक्त नांगर शिल्लक आहे, नाही तर बाकीचे सगळे ट्रॅक्टरनी शेती करतायत. त्याच्यामुळं कुठंतरी नांगर फक्त शिल्लक बघायला मिळतोय. चला तर मग बघूया पेरा नक्की कसा करतात आणि काय काय करतात तो. सकाळचं मस्त वातावरण तुम्हाला ऐकायला भेटत असेल, सगळ्या चिमण्या कावळे वगैरे चांगलं ओरडतायत. आणि सगळ्यात जास्त सांगायचं म्हणजे पेऱ्याची आपण अशी व्हिडिओ का करतो तर सगळ्यांनाच काय माहीत नसतो नक्की पेरा करताना काय काय शेतकरी मेहनत घेतो. आणि नांगराच्याच पेऱ्याची व्हिडिओ आपण का करतो तर आपली परंपरा आहे, जास्तीत जास्त नांगरणी हा आपल्या शेतीचा गाभा आहे आणि नांगरणी आपली ट्रॅक्टरपेक्षा नांगराची सगळ्यात लय भारी असते शेतीसाठी. आणि ज्याला त्या नांगराच्या नांगरणीची सवय आहे तो शेतकरी हा नांगर नांगर धरूनच शेती करतो. आणि त्याच्यातलीच एक शेतकरी म्हणजे आपले गणेश रांजाणे, त्यांची आपण ही व्हिडिओ बघतोय. चला तर मग आता जाऊया आपण शेतावर.
हा बघा इकडं हा उजव्या बाजूला दिसत आहेत हे सगळे खांबलं रोवलेलं आहेत. मेडक्या तो आमचा कावा नाही इथला. आणि म्हणजे कावान म्हणजे उन्हाळ्यात आपली गुरं तिथं आपण बांधतो. आणि हा एक जबरदस्त सीन तुम्ही बघता हो, डोक्यावरनं नांगर नेत आहेत. हा बघा आता हा काकीने उचलली तो आपल्या गावठी भाषेत त्याला जोकाड बोलतात. आणि खाली जो आता जमिनीवर दिसतोय तो त्याला नांगर म्हणजे हातात धरायची असते तिला तिला लोंगणी बोलतात. आणि आत्ता खरी मजा आहे, कारण चक्क एक वर्षान बैल नांगराखाली येणार आहेत, त्याच्यामुळं सगळंच बैल पटकन येत नाही, थोडीशी नाटकं पण करतात. हा बघा ह्याला जबरदस्ती न्यायला लागते, बघूया काय करतोय.
कुठे निघालं? भेटली ना फिरायची. ए खातोस काय? भाकरी घातला ना, भाकरी घातल्या ना, भाकरी हा पेरू खालतं घ्यायला सांगितलं नाही.
शेतीची कामं एक मार्गी सगळी चालू झाली आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला सगळी शेती म्हणजे आपली हे सगळे ह्यांना आपल्या गावठी भाषेत चोंडे बोलतात, सगळे चोंडे साफ करून ठेवलेले तुम्हाला सर्व बघायला भेटत आहेत. बघा आता आपण नांगर जोडतो आहोत.
ते बा बामणीच्या पोरीसारखी.
हे बघा अशा पद्धतीनं आधी आपण धान्य पेरला जातोय आणि त्याच्यानंतर नांगर धरणार. अशी आपली नागरकी चालू आहे, पेरा चालू झाला आहे. आणि तुम्ही बघता अजून चारी बाजून नांगर फिरतोय, म्हणजेच आपल्या गावठी भाषेत याला आपल्या चोंड्याचा बांध सोडवणं असं म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग नांगरमध्ये फिरवला जातो, त्याला वरा टाकणं असं म्हणतात. मला माहिती आहे तुमच्यासाठी ह्याच्यातलं काय काय शब्द सगळंच नवीन असतील, म्हण पण त्या प्रत्येक सगळ्याच नवीन नवीन शब्दात तेवढाच गोडवा लपलेला आहे, तो तुम्हाला समजत असेल ह्याची मला खात्री आहे. पण हा वातावरण जाम वेगळा आहे, कारण पाऊस पण पडलेला आहे आणि आत्ता आपली पेराची सीझन चालू झाला आहे. सगळ्याच व्हिडिओ तुमच्यापर्यंत जमतील तेवढ्या जास्तीत जास्त आपण पोचवू. पण आपला हा पेरा झाला की त्याच्यानंतर बाकीचं उरलेले जे आपलं चोंड आहेत, म्हणजे उरलेले बाकीचे शेतीचा जो आवार आहे तो नांगरला जातो, त्याला फोड करणे असं बोलतात. आणि त्याच्यानंतर परत एकदा नांगरतात, त्याला बेर करणं असं म्हणतात. अजून सांगायचं म्हणजे त्याच्यानंतर परत एकदा तीच शेती नांगरतात, त्याला तास करणं असं म्हणतात.
आणि अजून माझ्या माहितीनुसार सांगायचं म्हणजे त्याच्यानंतर मग पाऊस आपला जोरदार चालू होतो आणि त्या चोंड्यांची चिखल केली जाते आणि त्याच्यात आपण भात लावतो. आता इकडं बघता तुम्ही काकी कोपऱ्याला खततायत, कारण तिकडं नांगर पोचत नाही, त्याला कोपरे काढून घेणं म्हणतात. म्हणजेच कोपऱ्यात जिथं जिथं नांगर जायत नाही तिथं आपण खंती किंवा कुदला याच्यान आपण ती जागा खणतो.
हे थोडं चल थोडं थोडं
अशा प्रकारे आपला पेरा करून झालेला आहे आणि आत्ता गुरांवर हात फिरवला जातोय, त्यांना गोंजारणं असं आपल्या भाषेत आपण बोलतो.
चालू केला.
म्हणजे आता नांगर काढणार, त्यांच्या मानावरनं जोकाड पण काढणार, मग गुरा जातील परत वाड्यात. गुरांना मंडळी गोंजारणं गरजेचेच आहे, त्यांना शाबासकी देणं भागच आहे, कारण त्यांच्यामुळं आपण शेती सगळी नांगरतोय त्यांच्या जीवावरती. त्याच्यामुळं नांगरून झाल्याच्या नंतर त्यांच्या पाठीवर मस्तपैकी थाप मारली जाते, थोडक्यात आपल्या भाषेत त्यांना शाबासकी दिली जाते. आणि अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ होता, त्याच्यातून पेरा करताना काय काय केलं जातं हे अजून थोडीशी व्हिडिओ शिल्लक आहे. आता हा जोकाड काढून झाला आहे, आता आपली गुरं जातील वाड्यात. आणि हे बघा इकडं पेरून पेरून त्याच्यानंतर आपण नांगरलेलं आहे आणि आत्ता जो नांगरून झाला आहे तो कुदल्यान आणि खंतीन आपण सारखा करतो आहोत. आणि इकडं ह्या बाजूला हा बघा इकडं पण दुसरा नांगर चालू आहे, त्यांचा पण पेरा चालू आहे. तिकडं समोर तुम्ही बघता हो, तुम्हाला दाखवतो. हा बघा इकडं काकानी नांगर धरली नाही, त्यांचा पण पेरा चालू आहे. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच मस्तपैकी दुसऱ्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, आवडली व्हिडिओ तर नक्की लाईक करा. चला बाय.